नमस्कार मुलांनो, मी मराठी या आपल्या आवडत्या आणि ज्ञानाने भरलेल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सुरुवात करणार आहोत संधीच्या दुसऱ्या अद्भुत प्रवासाला. मागच्या भागात आपण शिकलो होतो संधी म्हणजे काय आणि तिचा पहिला प्रकार स्वरसंधी. आपण दीर्घादेश, गुणादेश, वृद्धादेश, यणादेश आणि अयादियादेश यांसारखे महत्त्वाचे नियम उदाहरणांसह शिकून घेतले. आता वेळ आहे पुढच्या टप्प्याची, व्यंजन संधी. व्यंजन संधी म्हणजे काय? दोन शब्द एकत्र येऊन एक नवीन शब्द बनवत असताना पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण हा व्यंजन असेल आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण हा स्वर किंवा व्यंजन असेल, तेव्हा त्यांच्यात जो बदल होतो त्याला व्यंजन संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ, सत आणि जन बरोबर सज्जन. येथे सतमधील त व्यंजन आहे आणि जनमधील ज व्यंजन आहे, म्हणून संधी होऊन सज्जन असा बदल झाला. काळजी नका करू, हा बदल कसा झाला हे आपण पुढे सविस्तर पाहणारच आहोत. स्वरसंधीमध्ये जसे आपण काही नियम पाहिले, तसेच नियम आपल्याला व्यंजनसंधीमध्येही आढळतात. चला तर मग एक एक नियम उलगडत जाऊया आणि त्यामागचं रंजक रहस्य समजून घेऊया. नियम 1. पहिल्या 5 वर्गातील अनुनासिकांना सोडून कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असता पहिल्या व्यंजनाऐवजी त्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येतो. या नियमात 5 वर्ग, अनुनासिक आणि कठोर व्यंजन यांचा उल्लेख आहे. या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये समजावल्या आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. पहिला नियम सविस्तर समजूया. हे आहेत 5 वर्ग. पहिली उभी रांग म्हणजे कठोर व्यंजन, दुसरी रांग मृदू व्यंजन आणि शेवटची रांग म्हणजे अनुनासिक व्यंजन. नियम म्हणतोय की अनुनासिक सोडून या 5 वर्गातील कोणताही व्यंजन पहिल्या शब्दाच्या शेवटी आला आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण हा कठोर व्यंजन असेल तर पहिल्या व्यंजनाऐवजी त्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येईल. उदाहरण पाहूया. शरदकाल. यात जोडलेले शब्द आहेत शरद अधिक काल. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण द आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण क आहे. द नंतर आलेला वर्ण हा कठोर असल्यामुळे पहिला वर्ण ज्या वर्गाचा आहे त्यातला पहिला कठोर व्यंजन येईल, जो आहे त. म्हणून शरदकालचा बदल शरदकाल असा झाला. दुसरं उदाहरण पहा. वाक्पती. यात जोडलेले शब्द आहेत वाग अधिक पती. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण ग आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण प आहे. ग नंतर आलेला वर्ण हा कठोर असल्यामुळे पहिला वर्ण ज्या वर्गाचा आहे त्यातला पहिला कठोर व्यंजन येईल, जो आहे क. म्हणून वागपतीचा बदल वाक्पती असा झाला. समजण्यासाठी आणखी काही उदाहरणं व्हिडिओ थांबवून पाहून घ्या.
नियम 2. पहिल्या 5 वर्गातील अनुनासिकांना सोडून कोणत्याही व्यंजनापुढे स्वर किंवा मृदू व्यंजन आले तर पहिल्या व्यंजनाऐवजी त्याच वर्गातील तिसरे व्यंजन येते. याला तृतीय व्यंजन संधी असेही म्हणतात. सविस्तर समजूया. या 5 वर्गातून कोणताही व्यंजन अनुनासिक सोडून पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण असेल आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण हा स्वर असेल किंवा मृदू व्यंजन असेल तर पहिला वर्ण हा त्याच्या वर्गातील तिसऱ्या व्यंजनासोबत बदलतो. उदाहरण सदाचार. यात जोडलेले शब्द आहेत सत अधिक आचार. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण त आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण आ आहे. त नंतर आलेला वर्ण हा स्वर असल्यामुळे पहिला वर्ण ज्या वर्गाचा आहे त्यातला तिसरा व्यंजन येईल, जो आहे द. असा तयार झाला सदाचार. अब्ज. यात जोडलेले शब्द आहेत अप अधिक ज. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण प आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण ज आहे. प नंतर आलेला वर्ण हा मृदू व्यंजन असल्यामुळे पहिला वर्ण ज्या वर्गाचा आहे त्यातला तिसरा व्यंजन येईल, जो आहे ब. असा तयार झाला अब्ज. समजण्यासाठी आणखी काही उदाहरणं. व्हिडिओ थांबून पाहून घ्या. नियम 3. पहिल्या 5 वर्गातील अनुनासिकांना सोडून कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक व्यंजन आला तर पहिल्या व्यंजनाऐवजी त्याच वर्गातील अनुनासिक येतो. उदाहरणाने समजूया. सन्मार्ग. जोडलेले शब्द आहेत सत अधिक मार्ग. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण त आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण म आहे. म हा वर्ण अनुनासिक आहे, म्हणून पहिला वर्ण हा त्याच्या वर्गातील अनुनासिक व्यंजनासोबत बदलेल, जो आहे न. मग न ला म जोडून तयार होतो सन्मार्ग. दुसरे उदाहरण पाहूया, जगन्नाथ. जोडलेले शब्द आहेत जगत अधिक नाथ. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण आहे त आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण आहे न. न हा वर्ण अनुनासिक आहे, म्हणून पहिला वर्ण हा त्याच्या वर्गातील अनुनासिक व्यंजनासोबत बदलेल, जो आहे न. मग न ला न जोडून तयार होतो जगन्नाथ. समजण्यासाठी आणखी काही उदाहरणं. जर तुम्हाला वर्णमाला पूर्णपणे समजलेली नसेल तर हे शब्द थोडे नवीन वाटू शकतात आणि समजायला थोडं कठीणही जाऊ शकतं. म्हणूनच हा व्हिडिओ नक्की पहा, त्यामुळे संधी समजणं तुमच्यासाठी खूपच सोपं होईल.
नियम 4. त या व्यंजनापुढे च किंवा छ आल्यास त चा च होतो आणि पुढील च आणि छ बरोबर संधी होते. उदाहरण पाहूया. सच्चरित्र. जोडलेले शब्द सत अधिक चरित्र. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण आहे त आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण आहे च. दुसरा वर्ण च असल्यामुळे त चा च झाला आणि त्याची दुसऱ्या वर्णासोबत संधी झाली आणि तयार झाला सच्चरित्र. आणखी एक उदाहरण पाहूया. उच्छेद. जोडलेले शब्द उत अधिक छेद. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण आहे त आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण आहे छ. दुसरा वर्ण छ असल्यामुळे त चा च झाला आणि त्याची दुसऱ्या वर्णासोबत संधी झाली आणि तयार झाला उच्छेद. समजण्यासाठी आणखी काही उदाहरणं. नियम 5. त या व्यंजनापुढे ज किंवा झ आल्यास त चा ज होतो आणि पुढील वर्णासोबत संधी होते. उदाहरण सज्जन. जोडलेले शब्द सत अधिक जन. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण आहे त आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण आहे ज. नियमानुसार दुसरा वर्ण ज किंवा झ असेल तर पहिला वर्ण त बदलून ज होतो, म्हणून त चा ज होतो आणि पुढच्या वर्णासोबत संधी होऊन बनतो सज्जन. दुसरं उदाहरण उज्ज्वल. उत अधिक ज्वल. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण आहे त आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण आहे ज. दुसरा वर्ण ज असल्यामुळे त चा ज झाला आणि तयार झाला उज्ज्वल. नियम 6. त या व्यंजनापुढे ट ठ आल्यास त बद्दल ट होतो. उदाहरण तट्टिका. जोडलेले शब्द तत् अधिक टीका. यात पहिला वर्ण त आहे आणि दुसरा ट. दुसरा ट असल्यामुळे त चा ट झाला आणि बनला तट्टिका. नियम 7. त या व्यंजनापुढे ल आल्यास त बद्दल ल होईल. उदाहरण उल्लेख. उत अधिक लेख. उतचा शेवटचा वर्ण त आणि लेखचा शेवटचा वर्ण ल. दुसरा वर्ण ल असल्यामुळे पहिल्या वर्णाचा ल झाला आणि बनला उल्लेख. आणखी काही उदाहरणं.
नियम 8. त या व्यंजनापुढे श आल्यास त बदलून च होतो आणि पुढील श बदलून छ होतो. उदाहरण सच्छिष्ट. जोडलेले वर्ण सत अधिक शिष्ट. सतचा त च बनला आणि शिष्टचा श छ बनला आणि तयार झाला सच्छिष्ट.
आणखी काही उदाहरणं. नियम 9. मच्या पुढे स्वर आल्यास तो म मध्ये मिसळतो किंवा मच्या पुढे व्यंजन आल्यास मचा लोप होतो आणि मागील अक्षरावर अनुस्वार येतो. उदाहरणाने समजूया. समाचार. शब्दाची फोड सम अधिक आचार. समचा म आणि आचारचा आ मिळून मा तयार होतो, कारण नियमानुसार पहिल्या शब्दाचा शेवटचा अक्षर म आहे आणि त्याच्या पुढे स्वर आला आहे आ. मग ते मिळून मा बनवतात आणि तयार होतो समाचार. दुसरा उदाहरण, संगती. शब्दाची फोड सम अधिक गती. मच्या पुढे ग आहे म्हणजे मच्या पुढे व्यंजन आहे. अशावेळी नियमानुसार मचा लोप होतो. याचा अर्थ म निघून जातो आणि मच्या अगोदर जो वर्ण आहे त्याच्यावर अनुस्वार येतो. या उदाहरणात म निघून जातो आणि स जो मच्या अगोदर आहे त्यावर अनुस्वार येतो आणि तयार होतो संगती. आणखी एक उदाहरण. नियम 10. कोणत्याही शब्दात छच्या आधी ऱ्हस्वस्वर आला तर त्या दोघांमध्ये च हा वर्ण येतो. उदाहरण, शब्द छल. शब्द अधिक छल. यात शब्द याचा शेवटचा वर्ण बद आहे, ज्याची फोड केली तर शेवटचा स्वर अ येतो आणि त्याच्या पुढचा वर्ण आहे छ. नियमानुसार छच्या आधी ऱ्हस्व स्वर आला की त्या दोघांमध्ये च हा वर्ण येतो. हा अर्धवर्ण असल्यामुळे तयार होतो छ आणि पूर्ण शब्द तयार झाला शब्द छल. तर मित्रांनो, ही होती व्यंजन संधी आणि तिचे सर्व महत्त्वाचे नियम. हा संपूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि जिथे मी उदाहरणं दिली आहेत तिथे व्हिडिओ थोडा थांबवा, स्वतः शब्दांची फोड करा, नवीन शब्द तयार करून पहा. यामुळे तुमचा सराव चांगला होईल आणि संधीचे नियम स्मरणात राहतील. शंका वाटल्यास खाली कमेंट करून नक्की विचारा. येत्या भागात आपण विसर्ग संधी शिकणार आहोत, एक नवा रंजक संधी प्रकार. तर मग भेटूया पुढील व्हिडिओत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर मित्रांना पाठवा आणि हो, मी मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.